आण्णा महाडिक युवा प्रतिष्ठान संचलित शिंदवणे पब्लिक स्कूल सीबीएसई इंग्रजी माध्यमाच्या शाळेचे उद्घाटन मोठ्या दिमाखात संपन्न. बातमी येत आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. शिंदवणे ग्रामपंचायत कार्यालय श्री दत्त मंदिराच्या मागे शिंदवणे पब्लिक स्कूलची भव्य इमारत उभी असून शाळेसमोर भव्य मैदान आहे. शिंदवणे पब्लिक स्कूल इमारती पूजन शिंदवणे ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ शोभाताई आबासाहेब महाडिक आणि आबासाहेब महाडिक यांच्या हस्ते झाले. शिंदवणे पब्लिक स्कूलच्या उद्घाटन प्रसंगी पांडुरंग कृपा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पांडुरंग जगदाळे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब महाडिक, शिंदवणे ग्रामपंचायतीच्या सरपंच शोभाताई आबासाहेब महाडिक, उपसरपंच भाग्यश्री विनोद शिंदे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आणि माजी सरपंच गणेशदादा महाडिक, संत यादव बाबा माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सुरेश कांचन, दैनिक सामनाचे पत्रकार आणि रोखठोक न्यूजपेपरचे संपादक भाऊसाहेब महाडिक, माजी सरपंच ज्योतिताई दत्तात्रय महाडिक, मनीषाताई अण्णासाहेब महाडिक, श्रीमती सारिका दीनानाथ महाडिक, तसेच सुजाता देवकर, पौर्णिमा महाडिक, रुपाली मुसळे, सागर खेडेकर, रयत शेतकरी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस टी के महाडिक, माजी सरपंच लताताई अशोक माने, ग्रामपंचायत सदस्या प्रतिभाताई शितोळे, तन्वी आडेगावकर, कमल शिंदे, शिंदवणे तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष नानासाहेब महाडिक, भुजंग महाडिक, शिंदवणे सोसायटीचे संचालक सचिन महाडिक, ॲडव्होकेट रमेश महाडिक, संजय डोंबाळे, अण्णासाहेब शितोळे, बाळासाहेब कुंजीर, बाळासाहेब शेळके, रामभाऊ महाडिक, विश्वास महाडिक, पांडुरंग झुंजरके, शहाजी महाडिक, तानाजी शिंदे, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.